बापाची सांगतोय काय? ओ भाई कल्पेश, कल्पेश काय आलं? त्रास सुरू झाला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता चाललोय आपण फार्म हाऊसला. बघू शकता ते पूर्ण भाई नुसता दूर. हा लग्नालाच चाललाय सरळ.
बोल ना, येतोय का?
हे नारळ फोडा तुषारच्या कपाळावर.
मला घेतलंच नाही
हा? हा,
हे घेतले का? ए बाबू, पिशवी टाक आतमध्ये.
कल्पेला कॉल कर.
पाटील.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण फार्म हाऊस मध्ये मजा करायला. आपल्या सोबत आहेत गेस्ट, पाहू शकता तुम्ही. मंदार आहे, मंथन फक्त सोडायला आहे.
चाललोय आम्ही आता.
चला रे. अरे कुठे आहे? हा झालं, आलं, निघतोय, आलं, ये पटकन.
पब्लिक
हा, ये पटकन ये. कल्पेशला आता आपण कॉल केला, येतोय वाटतं, ऑन the way आहे तो. हा अच्छा, ते तुझ्याकडे तांबे कल्पेश येतोय. तो पण येतोय. वा वा वा, येऊ दे त्याला, लावा ताकद. भाई मला घे यार. सगळे घेतले. आरू तू नाही येते? अरे तुला तू का नाही येते बायो? ए टाळ्या घेतले, टाळ्या घेतले ना, ठीक आहे. हा
बॅगेत टाक ना ही एक साईडला.
अरे बापरे,
काय आहे ते? अरे वा, मला पण लागेल.
पिशव्या उचला रे, पिशव्या उचला. आम्हाला काय? ए तुषार, सागर कुठे? हा सागर आलाय, आमचा काका माणूस आलाय. ए आपण ए येतोय तू पण. हो, तू कुठे चाललाय? चल ना जरा. हा अरे काय नाही, भारी सेक्सी दिसतोय तुझ्या. तुझ्यावर काय सेक्सी कोण नाही झाला. बॉल घ्या.
त्यांना
हा, घे घे घे, म्हातारीला घे. चल ना ए पाटील, चल ना. घरी सांग ट्रिच्या ट्रेनिंगला चाललोय.
ए
येळकोट येळकोट,
अरे लावू दुबायांचा
विजय असो. आहेत काय काकी आहेत?
ए अरे पब्लिक उतरा इकडून, पब्लिक या. पोरे पाटील आहे, पाटील आहे.
ए देवा अशा प्रकारे आपली सुरुवात झालेली आहे. Let's go guys. हे घेतलं सगळं घेतलं का?
हलवून टाकला.
चला आता आपण बसने जाणार आहोत, कारण की यांना बसने ना.
नाही नाही नाही, रिक्षा.
कोण आता ही बोलली बसने? अरे यार काय यार गुड्डू, हे नवीन कपडे गुड्डूचे, हे गुड्डूचे नवीन कपडे. वाव वाव, मला वाटलं आज पण आकाशी आकाशी, मला वाटलं आज पण आकाशी आकाशी आकाशी. काय दिसता खरा? काय दिसता काय?
कोणते सगळे सिंपल सिंपल.
राणीचा काय राहुला? अरे मम्मी रडता काय? कंटेंट आहे कुठे? कंटेंट कोणाच्या कोणाच्या बोर्डाखाली कंटेंट आहे?
ए गाडी.
अशा प्रकारे आम्ही चाललोय आमच्या वाटचालीवरती. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे.
पण तुम्ही असे शॉर्ट्स का घातलेत? सगळे नवीन कपडे घालताय.
अरे मला कोणतरी बोललं की मी शॉर्ट्स वरती सेक्सी दिसतो.
ओ my God, ते स्वप्नामध्ये बोललं असं वाटतं.
What ever बोलला तो.
fans भेटले तर काय सांगू शकत तुम्ही?
ए इथं मित्र येणार पण का आला?
हे कल्पेश फोन केला कल्पेश?
कल्पेश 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 कल्पेशला विसरून गेलो.
ही कल्पेश.
नाही नाही विसरलो नाही, थांबलो आम्ही. मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय बस स्टॉपला. हे रिक्षाने जायचं कशाने जायचंय? रिक्षा येते मला थोडीफार चालवता.
बस आहे का बघा.
बघू ना, आम्हाला कळत, मी त्या बसने ट्रॅव्हलच करत नाही, ओनली चालत.
अगं ऑटोला तिघा तिघा जे जातात त्यांनी घ्या पैसे.
फॅन्स भेटले तू
चौघ चौघ.
चौघ जाणार ना? मग धर. तुम्ही चौघ कोण आहे?
माहित नाही.
मग ते डिसाईड कर चौघ कोण.
चौघ माया
ए, आम्ही आपण चौघ
चौघ.
बाय.
अरे दिसलं नाही. <laughs> निघ निघ. तुझ्या फॅमिलीत जा ना.
आपल्या सोबत ए दर्शन, आपण जाऊ.
आपल्या हळू तोडतो ना तुझो, बघ लक्षात ठेव, हात बरोबर नाही तुझो.
चौघ झाले. 1, 2, 3, 4. एकाने मुलींसोबत जावा म्हणजे तो आत पुढे बसू शकतो.
चल चल गाईत निघा. राणीचा फोन तिशी आहे. मित्रांनो डायरेक्ट स्टेशनला भेटू आपण. ओके, स्टे ट्यून, पूर्ण व्हिडिओ बघा, फुल मजा येणार आहे मित्रांनो, फुल मजा भाई. आपण एक सरप्राईज दाखवतो तुम्हाला आम्ही काय कुठली वस्तू घेतली आहे. ओके गाईज, तुला नाही घेते बाळा.
व्हिडिओ काढ भाऊ, पाठी व्हिडिओ काढ. हे भाऊ, पाठी व्हिडिओ काढ.
फायनली आपण पोहोचलेलो आहे बदलापूर स्टेशन. तुम्ही पाहू शकता, बोर्ड दाखव पब्लिकला, बोर्ड दाखव. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बोर्ड आला आपलं.
हे नको यार, फिरूया फिरूया.
कुठे? तिकडे. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे. आता आपण आता रिक्षा पकडायची, फक्त रिक्षा कुठून पकडायची ते आपल्याला आयडिया नाही.
हे घ्या ना कोणीतरी आई.
काय?
हा, केक पण घ्यायचा. केक असेल तिकडे बघ.
अरे कुठून पकडायची रिक्षा, आयडिया?
आयडिया ना, पहिले केक आणि नाश्ता वगैरे घ्यायचा आपल्याला.
हे आले सगळे आले.
पहिला आपल्याला घ्यायचंय बिस्लरीची बॉटल, दुसरं घ्यायचंय वडापाव, तिसरं घ्यायचंय केक, तीन वस्तू घ्यायचंय.
क्या बात आहे. हे वाव, ह्याच्या आधार कार्डची झेरॉक्स दोन. कल्पेश, तू काय मजा येते ना? मजा आली पाहिजे. राडा बघतोस काय रागानं खाल्ला तुला वागानं नुसता बेलपुबे काय.
परत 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 परत.
नको नको नको, तिकडे गेल्यावर करूया ना. चार लोक पाहिजे माझ्या पाठी. करूया ना भाई, करूया. नुसता राडा करायचा आपल्याला. पाहू शकता आता आपण आहे सगळं सामान घ्यायला आलोय. काय मिसळपाव बनवणार आहे ना? मिसळपाव बनवणार आहेत त्यांच्या इकडे. त्यांच्या साई नाही नाही जेवण आहे रे, पण मिसळपाव
जेवण पण आपणच बनवायचं.
त्यांना बनवता येतो मिसळ.
कसं आपण म्हटलं, हे बोलले आपणच बनवूया, म्हणजे ठीक, सामान तोच प्रोव्हाइड करणार. पाण्याच्या बाटल्या बघ हा, तेवढं तरी बनवू देत त्याला, पैसा दिलाय.
मग चिकन का नाही बनवत आपण? चिकन का नाही?
मग
दोन दोन हॉटेल मॅनेजमेंट वाले पण भीती वाटतं. अरे तिसरा एक आहे का? म्हणजे म्हणजे कुठून आलं हे म्हणजे डोक्यात?
तो पहिला दिवस भरलाय काल त्यांनी.
संदीप माहेश्वरीचा व्हिडिओ बघितला काय?
कालच पहिलाच दिवस भरलाय.
कसं वाटलं? भांडी बिंडी दिली का असं हँडल फिरवा बिरवायला काय?
मस्त, काहीच नाही. सँडविच दिला खायला,
सध्या टेबलावर आहे.
<laughs>
सँडविच खायला दिले फक्त आणि चॉकलेट दिले.
चल ना आपण दुसरं.
अच्छा, रिश्वत आहे काय ती?
खरं सांगायचं नसतं, खरं नसतं सांगायचं.
रिश्वत. हे कुठे जायचं आपल्याला?
सगळे फार्म हाऊस वाले आतो आतो आतो
हा तो हा तो
सगळे इथे आले तर सगळे फार्म हाऊस आहे.
हा सगळे वाई
<laughs> हो बघा ना किती गर्दी आहे.
येणारे पहिले वाईन शॉप मध्ये
सर्वात जास्त धंदा ह्याचाच होत असेल बदलापूर मध्ये. <laughs>
बरोबर स्टेशन
किती गर्दी आहे. हा हो,
बॉडी बिडी होती त्यामध्ये.
हा.
सगळी पब्लिक आली बघ. बापाशी सांगतोय काय
संत्री संत्री पप्पा.
हाक मार पप्पा, मी बदलापूरला आलोय. घेतलाच नाही रे.
ए बाबा, हा एक सोटके आहे, सोटके आहे तो एक तर. बायोचा केला आपण काल, तर बायोचा बर्थडे तर केलाय, राणीचा बर्थडे आता करणार आहोत तिकडे, फुल मजा एन्जॉय करणार आहोत.
पाय आमची फुकट आहे.
तर व्हिडिओ लास्ट पर्यंत मित्रांनो बघा, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर आणि कमेंट करा.
सबस्क्राईब चला, सबस्क्राईब.
सबस्क्राईब तर करणार बाई, पब्लिक आपली भारी आहे, सबस्क्राईब तर करणार.
लवकरात लवकर 2K करायचे आपल्याला.
छत्री घेतलं तू
2K करायचे.
छत्री कोणाकडे आहे?
ट्रेन मधले?
नाही नाही, काय घेतले मी हा कोणाकडे तरी आता अजय याच्याकडे, अथर्वकडे आहे. पाऊस पडतो. आपण पोहोचलेलो आहे. आपल्या फार्म हाऊसचं नाव काय रे?
हा पांबा पांबा आमचं पचको झालेलो असा.
पांबा.
दोन रिक्षा पुढे गेल्या, आमच्या रिक्षाला सांगितलं बाई, घेऊन आला आम्हाला बरोबर. हे बघा
ग्रुपला टाकून. गाईस खूप भारी आहे इथे.
कल्पेश, तुला मजा आली असेल खूप.
अरे एक नंबर मजा आली मला. अजून थोडे थोडे अजून पण येते. राणी पूर्ण गड चढलेली आहे.
परत रोडला पाठी नाही आला म्हणजे बरा. अरे यार बहीण, आपला बहिणीचा बर्थडे मित्रांनो, लावा ताकद. वडापाव मित्रांनो, भूक लय प्रचंड लागले, लय भूक लागले. जसे जसे तो खड्ड्यात घालायचा ना, काय सांगू.
तुझी पोटात काळ मारायची.
गेट लावून घ्या आता, ह्याच्यावर अजून कोण नाही आलं पाहिजे.
या आतमध्ये.
त्याच्या पाटला अलाउड नाही, हेडफोन पण अलाउड नाही.
हे कडी लाव, कडी लाव, कडी लाव. कल्पेश पटकन इकडनं.
पटकन पटकन पटकन.
अरे यार तिचे 150 आले खराब झाले चपला.
ए कुत्र्या, 150 नाही, 600 रुपये दिले.
150 आले कपडे
तुझ्यासारखे कल्ला वापरत नाही मी.
बाबा, 300
हा
डिमांड
डिमांड, डिमांड आहे ते डिमांड.
दिव्या ना मधून
नाही.
माझा रूम दाखवला सांगता मग राणे पटकन जाणे रूम चिल करत राहायचे.
खारगन
नाही, मी नाही गेले, मला आयते आले ते.
ए रूम मध्ये एसी चालू ठेवून सगळ्यांनी बाहेर यायचं.
लावा लावा ताकद,
ओ my गॉड,
विषय संपला.
विषय संपला.
आमचा पचका झालेला आहे.
अशा प्रकारे आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत.
हे बघा फार्म हाऊस आमचा.
पाणी वाढवायचं सांग अजून.
Destination is reached in the ladder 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 bro ladder
Lot of struggle.
ओ एवढा मोठा ए दर्शन
Labrador.
दर्शन मित्र तुझा
हे आपल्यासाठी आहे, आपल्यासाठी आहे.
आमच्यासाठी.
ए ते
ए गाईस आम्ही आलो.
ए ए त्या एरियात कोणी यायचं नाही, तो माझा एरिया आहे, तो माझा नाही.
मी आणि अप्पू
नाही तुझ्यासाठी ए दादा
हा बघा, हा माझा आणि अप्पूचा आहे.
आपल्यासाठी. आणि हा हा
ह्या ही कोणाची चोटली? अरे पाय नको देऊ.
मधी गुटे अडकले तर
लावा ताकद.
हे आपण हे पेवाक शकतो बरं.
बसायला पण एक सुंदर असं. ए ए इथे रेन डान्स साठी आहे मित्रांनो, इथे एक नंबर आहे बघ. झाडे वेली पशु पाखरे यांची सेवा करू. लावा ताकद.
बघतोस काय वाघान, सॉरी बघतोस काय राग. हे पाली बघ एवढ्या आल्या. हे सरडेत का?
परत परत ए, परत कर ना, परत कर, परत कर, परत कर.
लावा ताकद.
हॅशटॅग संघर्ष.
हे हे दीदी, हे दीदी, दीदी, हे दर्शनचं, हे गुड्डूच. <laughs> हा सुंदर सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेवून ये.
मला ठेवून ये, चला.
<laughs>
फेक फेक ना.
घेतो लोक.
मी नाही केलं काय, मी काहीच नाही केलं.
बोर्ड टाकला.
हा?
एवढा मोठा स्पीकर आहे.
काय होतं, लावा ताकद. ए, कल्पेत कुत्र तिकडे श्वान आहे, श्वान.
बांधलेला मी तेच बघितलं पहिला, चैन कुठे त्याची?
<laughs> सुंदरशी झाडं लावलेली तुम्ही पाहू शकतात.
हे बघ ना किती मस्त आहे ते यार.
ते मांजर पण आहे बायो, रागात आहेत पण ते.
ब्रो हे बघ.
हे बघ मी तुला सांगतो, इथून जी डाय मारणार ना मी, लावा ताकद इथून असं.
ती डायरेक्ट तिकडे. त्यात छोटा तुझ्यात तू पोहू शकतो.
अरे नाही मेलं ते खोले तिकडे खोले.
काय खोलले आपले पण.
दादा तू आताच उतरून घे, पाणी कमी आहे.
हा आताच तू एन्जॉयमेंट.
एक फोटो घे ना मग.
काकाला सांग ना बस कर एवढंच.
ए धर गुंडे पकड, गुंडे पकड.
नको नको नाही, पूर्ण भरला पाहिजे, पूर्ण पाहिजे आपल्याला भरलेला.
अरे लय लय खोल्या, लय खोल्या,
ओव्हरलोड भरू दे.
लय खोले इकडे.
हा, लय खोलले. हा तो बोलला ना फायदा.
मला मंदारला खिशात भरून ठेवावं लागेल. <laughs>
चालेल. बाय बाबू, where is the Babu?
आमच्या दोघी.
चला मित्र आतमध्ये बघूया जरा, खाऊन पिऊन घेऊया जरा, विश्रांती करूया. हे दुसरा बॉल पण आहे. नको ए, अरे घाण आहे त्याच्यात, घाण होती त्याला, गाढवा घाण होती त्याला. अरे हे इथे दोन दोन स्पीकर आहेत इथे देखील आहे. लावा ताकद. तुमचं तुम्हाला ना रूमचं दर्शन आहे ना थोड्या वेळात दाखवतो, थोडा फ्रेश होऊन घेऊया. काय मामा कसे आहात? मामा काय बोलतच नाही.
एका फुलाच्या बदल्यात हजार फुलांचा सुगंध.
हा तर खूप आधीच होता ना. नमस्कार मित्रांनो, आलोय आपण आता गोप्रो घेऊन, आता पाण्यात उतरणार आहोत आपण.
नवीन सुगंध देतो दीर्घकाळ फ्रेशनेस. पुढच्या वेळेस बुके हवा.
बघू रे आधी पाण्याच्या. ओ भाई कल्पेश, कल्पेश काय आलं, त्रास सुरू झाला? तुझ्या जोगिंग कसला त्रास नाही.
युट्यूबच्या पब्लिकला माहित नाही.
मित्रांनो मस्तपैकी असे ढगाळ वातावरण झाले, पाऊस पडतो नुसता दूर येऊन राडा करणारा कल्पेश. काय विचारलं? राडा करणारा. ते मित्रांनो आता आपण खायला घेतले तो वडापाव आणले स्टेशनवरनं दीदीने मस्तपैकी. आधी आम्ही स्विमिंग पूल वरती आंघोळ केली मस्तपैकी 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 म्हणजे मस्तपैकी आम्ही आंघोळ केली. मी पोहायला शिकलो.
हे तुम्ही घ्या. शिकलो नाही, शिकायचंय.
शिकतोय शिकतोय मित्रांनो. तुम्हाला तर तुम्हाला माहिती असेल का शिकतोय, तर तुम्ही एकदा जाऊन आपली वज्रधोरीची व्हिडिओ पहा, तिकडे तुम्हाला कळून जाईल काय रिझन आहे शिकण्यामागचं. खूप महत्वाचे होतं शिकणं आहे ना मित्र, म्हणजे पोहणं शिकणं खूप गरजेचं आहे आताच्या काळामध्ये. कधी सांगता येत नाही कोणाचा जीव आहे.
चुकून मंचुरियनची चटणी टाकली का त्यात?
पाव आलेच नाही, पाव कमी काय. ए अल्प्या कळली काय याचं नाव
हे बाबा नको घेऊ, नको घेऊ.
आपल्या आपल्या शेठ. अरे तू सांगितलं नाही का येताना? बायो आले बायो, मागच्या आम्हाला मारता मारता वाचली बायो.
बघू रे. मी बघू काय वाचा बघूया.
बघा स्पीकर आहे मित्रांनो, इथे खायला, इथे सीडी आहे, सीडी बघायची पाहायला लागली. वाव आता अंडरग्राऊंड आपला बबलू शेठ जाणार आहे. फक्त एक धड आणि इथं.
जीव लगा जीवाचा.
बघू बघू
ते काय आन्सर शेवट.
काय आला
नाही, एक अंडर वॉटर
कॉम्पिटिशन माझी कॉम्पिटिशन.
चल दिसतंय ना मी.
बुडवू बुडवू नका बाबा, अरे रात गेलाय मला.
बुडवत नाही.
थोडं कसला आवाज आला ना कुडूक करून.
पाय जरा कुठं कुठं
तुला आला का? खरं आला आवाज?
हो
नाही आला आवाज. मी लांब होतो, मला नाही.
तू खाई ना तर बुजू आपल्या पाय लागतं.
मित्रांनो आता आपण खायला आलोय. ए दे रे मला पण. कुठला फ्लेवर आहे?
मॅगी
मी दुसरा ना भेटला, चांगला लागतो बाग.
त्यातलं ते खाणं नाही माका माहित आहे.
हा आले आव दे. मित्रांनो आता आपलं पोहून झालेलं आहे, आता थोडंसं खाणार परत पोहणार. It's long day. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, अजून उद्याचा दिवस बाकी आहे. Stay tune guys. पाच केन पाच केन पाच केन पाच केन पाच केन पाच केन. जसं लास्टला फेकून दे ना बॉडी तिची. पाच केन ए पाच केन. मित्रांनो आता आपण जेवण कसं आहे की रात्री 12च्या दरम्यान जेवण आहे. ओके का तर नॉनव्हेज असल्या कारणाने आपण जेवण आहे ते रात्रीचं सांगितलं आहे. रात्रीचं म्हणजे 12 वाजता, म्हणजे कसं आहे शनिवारी चिकन नाही खात आम्ही. सो आपण क्या बात आहे, सात स्वरांनी केली प्रार्थना गणराया तुम्ही या. क्या बात आहे, सुंदर भाई. फार्म हाऊस मध्ये येऊन आम्ही bhajan ऐकतोय, संस्कृती भारी आहे हा, खतरनाक आहे. तर भजनाचे सुरानी केली प्रार्थना सात स्वरानी गणराया तुम्ही या नर्दना.
टिंग टाकून टिंग टाकी टिंग टाकी टिंग टिंग. सगळे भजन प्रेमी तिकडे. हे दे ना ते. इथे आहे ना, झालंय की टेम्पररी आपण 9 वाजेपर्यंत आता काय खायला ना, रात्री 12 वाजता जेवायचं असल्या कारणाने सगळा प्लॅन केला दिदीने आणि सगळ्यांनीच प्लॅन केला की आपण चायनीज भेळ बनवून खाणार. तर इथे आम्ही चायनीज भेळ बनवत आहोत, पाहू शकतो इथे.
ए राहुल.
सॉरी, दाखवतो, पाहू शकतो इथे कोबी कापायचं काम चालू आहे. I think अजून बारीक पाहिजे दिदी.
अरे खावा आता, काय बारीक नाही चालेल.
अजून कोणाला तरी बोलू ना.
कोण येणार आहे?
माझ्या बहिणीची हालत मला पाहत नाही. जरा कल्पेश यार, काय करतो, मदत कर ना यार. तसं आला तर काय बाहेर उपकाराला आलाय माझ्या.
तिथे कुत्र्याची जागा होती ना, मी इथे यायला घाबरत होतो.
का कुत्र्याला घाबरतोस?
अरे फाटते त्याची, घाबरत नाही तो. डायरेक्ट तिकडे कुत्रा तिथे दिसेल तिकडे जाणार नाही तो.
मी ठाण्याची ट्रेन पकडली असती आता पण.
काय सांगतोस, एवढा भीती वाटते तुला?
<laughs> अरे तर धरलाय 4-5 वेळा.
कुठे पोचा ना.
कुठे धरलाय रे?
चावला नाही अजूनपर्यंत, मी स्वतःचा बचाव केला.
<laughs>
कुत्र्याचा पूर्ण प्रयत्न होता.
हे शपथ आहे याला पूर्ण झालं ते.
काय आलं बोल.
हे ग कसा कसा गेलाय बघ ना तो.
त्याची छाती आतमध्ये.
तो ते नाही का ते असं ती डबी यायची ती शुगर फ्रीची अशी अशी वाली रे, अशी तसंच झालाय तो.
हा आता वेल मेंटेन आहे.
ते नको दाखवू. <laughs>
कसं?
असं असं.
आपल्या किती यार 10 वडापाव वाचले यार, 10 रुपयाला वडापाव भेटले असते.
तुझं ते मामाचं भजन लाव.
कुठचं?
हे आपण कोलॅब केलेलं ते गाणं. काय त्याचं?
आणि मग बघत असेल ना बघ तुझ्या भजनाचे प्रेमी बघ किती आहेत. काय बोलतो कुठलं फॅन तर आहे भाई, गातो तर चांगलाच गातो, कोणाला पण विचार.
फॅन्स आहे आम्ही. एक नंबर. कोणतं ते गाणं आहे यार, विसर.
त्याची चटणी पण आली आहे.
खेळे काना,
हा हे गाणं.
म्हणजे ती चटणी का शेजवान चटणी?
आता मलाच उठावं लागेल. खेळे काना कान्हा खेळे काना कान्हा खेळे कान्हा यमुना तटी काना.
आणि ते आणि ते अजून एक नाही का ते परवा होतं ते, ते तो युट्यूबला टाकलेलं.
का रे ऋषिकेश गावडे भेटणार नाही?
गावलो पण चालणार नाही. भारी आहे तो पण.
फायनली thank you हा. काय कल्पेश,
बस काय.
कांद्याची पात आहे ना ती?
हा.
काश की मला मदत करता आली असती. मग लोकांना मी जर मदत करायला घेतलं मग लोकांना कळणार कसं काय किती एफर्ट्स आहेत तुमचे.
हा,
तर दाखवण्याचं महत्त्वपूर्ण काम माझं आहे. कंटेंट नाही आहे हा. तुम्ही विचार करत असेल मी कंटेंटसाठी करतोय, कंटेंट बिलकुल नाही.
सेवा आहे.
यूट्यूब काय, मॉनिटायझेशन काय, हे काय नाही, माझ्या मनात स्वार्थच नाही बिलकुल.
बापरे.
अशा प्रकारे स्टार्ट झालं आहे प्रिपरेशन चायनीज भेळचं. अगं टाक बाबा, एवढीची काय टाकते होत ते बाबा सागर होत.
तसं नाही अरे, ते केवढी किती वेळ लागेल त्याला? टंकर टंग टंकर.
टाका टाका, थांब थांब, आधी मिक्स कर ना.
टाक, बस बस.
आधी मिक्स कर मग.
मी मिक्स करू का नाही तर नाही मध्ये तर. अहो वाव,
भैया
उडव ना असं असं उडव.
भैया, एक चायनीज भेटलो.
ओ हे टाक टाक, शेव टाक थोडासा.
हा.
आली बघा, काम तू कर.
नाही.
मंचुरियन भेळ पाहिजे.
ए, अजून लागेल ना कोमल? अजून टाकू आणखी नंतर.
म्हणून मी तुला बोलली की टाक म्हणून. नंतरला असं होईल कोणी कोणाला भेटणार नाही.
हे तुझा मोबाईल जप्त करणार होती ना?
ए, मोबाईलचं काय आहे? मोबाईलवर काय सगळे?
ए, घरी फोन करा सगळ्यांनी एकदा एकदा.
हा, हे खाऊन झाल्यावर जपतो परत, मग रात्री झोपताना भेटू. हे रात्री.
वेस्ट जातो खायला लागतो आहे आणि
व्यवस्थित जाईल.
हो, वेस्ट जात.
वेस्ट जाईल म्हणून खातोय मग.
खाऊ नको, नको तर फेकून दे.
बाबू, एक काम कर ना, मग टाक ना, पुसून घे सगळं.